नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे मेथी पराठा. सो घेतलेले मेथी, बेसन, चपातीचं पीठ आहे. Then हा हा जो आहे हा तिखट मसाला म्हणजे एक हिरवा मसाला आपण याला म्हणू शकतो. हा मसाला माझ्याकडे असल्यामुळे मला मी इझिली पराठे सगळे बनवू शकते. मला एक्स्ट्रा ॲडिशनल पराठ्यांमध्ये काही घ्यायची गरजच नाही आहे. सो मी तो मसाला घेतला, then दही घेतलेला आहे. तर म्हटलं चला आता छानसं असं त्याचं पीठ तयार करून घेऊयात मेथी पराठासाठी. आणि मेथी मी ऑलरेडी परवाच ऑफिसवरून येता येता आणलेली आणि फ्रीजमध्ये कट करून ठेवलेली. तुम्हाला मला सजेशन द्यायला आवडेल की जेव्हा जेव्हा तुम्ही काही भाज्या घेऊन येता त्या व्यवस्थित कट करून तुम्ही असं प्लॅस्टिकमध्ये किंवा एखादे प्लॅस्टिकचे टिफिन असतात त्याच्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. त्यामुळे तुम्ही जेव्हा पण बनवणार आहे तेव्हा ते तेव्हा ते तुम्ही इझिली पट म्हणजे इझी पडतं की मेथीचा पराठा बनवायचा तर मेथीची भाजी निवडा किंवा ह्या, तर त्याची काही गरज नाही. पटकन ऑलरेडी तुमचा एक दोन तास जाईल, पण सगळे भाज्या जेव्हा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवाल तर काही पण डिश बनवताना पटकन तुम्ही त्या घेऊन त्याच्यात ॲड करून त्याची डिश बनवू शकता. Then मी गहूचं पीठ म्हणजे चपातीचं जे पीठ आहे त्याच्या हाफ, जेवढं मी चपातीचं पीठ घेतलेलं त्याच्या हाफ मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. का कारण बेसनचं पीठ जेव्हा मी त्याच्यात ॲड करते एक वेगळीच चव त्या पराठ्याला येते, हलकीशी अशी क्रिस्पी चव येते. सो मला आवडतं म्हणून मी थोडंसं, मला माहिती नाही बाकीचे किती ॲड करतात, तर मी बेसनचं पीठ जेवढं चपातीचं पीठ आहे त्याच्या हाफ ॲड करते. Then हे मेथी मी ऑलरेडी बारीक करून फ्रीजला ठेवलेली. सो मला इझी पडलं की मी डायरेक्ट ते बनवू शकले. माझा हा पराठा एक पंधरा वीस मिनटामध्ये रेडी झालेला आहे. म्हणजे मला इतका काही टाईम लागला नाही, कारण सगळ्या गोष्टी तयार होत्या. सो पूर्वतयारी तुम्ही आधीच जेव्हा तुम्हाला सुट्टी वगैरे असते तेव्हा करू करून ठेवलीत तर जेव्हा तुम्हाला बनवायचं आहे तेव्हा खूप इझी होत होऊन जातं. Then मी जास्त मेथी थोडी ॲड करते आहे, तर मेथी अशी इकडे ॲड करून मी त्या दोन्ही पिठांमध्ये मिक्स करून घेतली. Then मग आपण जसं की आता ह्याच्यामध्ये तुम्हाला हिरवा मसाला टाकून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तो छानसा असा मिक्स होऊन जाईल. तर हिरवा मसाला, सॉरी मला याची रेसिपी नाही माहिती, because हा काय मी घरी बनवलेला नाही आहे. जेव्हा आम्ही कोल्हापूरला जात होतो, ट्रॅव्हल करत होतो, तेव्हा एक हॉटेलला गाडी थांबलेली आणि त्यांच्याकडे हा हिरवा मसाला होता. सो तुम्ही पण म्हणजे असं तुम्हाला कधी भेटला बाहेर हिरवा मसाला तर तुम्ही तो घेऊ शकता. खूप इझी पडतं आणि खूप टेस्टी आहे. मी सग मला जेव्हा जेव्हा हवा असेल तेव्हा मी तो यूज करते. Then मी इकडे घेतलं, हलकीशी हळद घेतली, ती पण व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली. Then म्हटलं आता आपण मीठ ॲड करूयात चवीनुसार, ज्याला जशी चव हवी आहे तसं तो मीठ ॲड करू शकतात. म्हणजे कसं कोणाला मीडियम खारट लागतं किंवा तो कोणाला जास्त मीठ खायची सवय असते, जास्त मीठ योग्य नाही आहे शरीराला, सो हलकंसंच मीठ टाकत चला. Then मग घेतलं इकडे दही. ॲज युजल दही असतंच पराठ्यांमध्ये, जे की अजून छान टेस्ट वाढवतं पराठ्यांसाठी. आणि बघू शकता किती कमी गोष्टींमध्ये मी हा पराठा बनवलेला आहे. मला काही जास्त गोष्टी ॲड कराव्या लागल्या नाहीत पराठा बनवण्यासाठी, त्यामुळे हा पराठा माझा पटकन बनून असा रेडी झालेला आहे. Then तुम्ही सगळं मिक्स केल्यानंतर ना आता मी घेतलेलं आहे पाणी. पाणी मेथी पराठ्यामध्ये खूप तुम्हाला म्हणजे जपून वापरायचं आहे, जपून, कारण नंतर मेथी पाणी सोडते. जेव्हा मेथी पाणी सोडते तेव्हा परत ते पीठ पातळ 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 होत जातं. सो हलकंसं पाणी मिक्स करत करत हलकंसं असं मळून घ्यायचं आहे, नाहीतर पाण्याचा अंदाज चुकला की मेथी पराठ्याचा अंदाज चुकला म्हणजे पूर्ण पातळ होऊन जाईल. ते मी ॲड केलं न तूप. तर थोडंसं म्हटलं आता हेल्दी ह्याच्यासाठी म्हटलं तूप पण आपण ॲड करूयात, जेणेकरून छानशी त्याला तुपाची टेस्ट येईल. तूप ॲड करून मग मी परत एकदा त्याला छानसं एकत्र असं मिक्स करून घेत होते. फक्त ज पाणी टाकताना तुम्ही जपून वापरा. पाणी म्हणजे मेन गोष्ट आहे. जेव्हा मी सगळ्यात पहिल्यांदा पराठा बनवलेलं, मेथीचा पराठा, तेव्हा ती गोष्ट माझ्या लक्षात आलेली की अच्छा पा मेथी पाणी सोडते, त्यामुळे पाणी खूप मी जपून वापरत होते. तुम्ही आता इथे बघू शकतात. Then हे सगळं मिक्स केल्यानंतर माझा फायनली मेथीचा जो हे आहे पराठा मी बनवत आहे तो फायनली असा बनलेला आहे. Then मी तेल टाकलं जेणेकरून छानसं असं पीठ भिजलं जावं त्याच्यामध्ये आणि एक पिठाला बाइंडिंग चांगलं येतं. तुम्ही कधी पण बघू शकता कुठल्या पण पिठात तुम्ही जेव्हा तेल ॲड करता लास्टला त्याचं बाइंडिंग खूप छान येतं. तेल सगळ्या पिठाला एकत्र आणतं आणि एक मऊ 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 लुसलुशीत किंवा असं छान एक बाइंडिंग देतं, म्हणजे एक छान त्याला आकार येतो गोलसा. बघू शकता की माझं पीठ किती छान प्रकारे रेडी झालेलं आहे, हे बघा. तर चला मग आता पटकन वेळ वाट न बघता आपण ह्याचा मेथीचा पराठा बनवून घेऊयात, कारण ऑफिसवरून आल्यानंतर इतकी भूक लागते, इतकी भूक लागते की सांगू शकत नाही. म्हणून मी पटकन लगेच जसं पीठ मळलं, हात वगैरे स्वच्छ धुवून घेतले आणि मग पराठा बनवायला घेतला. तर पहिलाच पराठा आता आहे बनवतीये. आणि ह्याच्यात तुम्ही पि मी पिठावरतीच बनवते, बाकीच्यांची म्हणजे सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते, तर मी पिठावरती बनवते. तर एकदम हलकासा असा पातळ तुम्हाला हा लाटून घ्यायचा आहे मेथी पराठा, जेणेकरून तो छान आणि क्रिस्पी मस्त असा त्याची टेस्ट लागेल. आणि ह्याच्यासोबत तुम्हाला तुम्ही दही खाऊ शकता किंवा तुम्ही लोणचं खाऊ शकता, ज्याची जशी आवड आहे तशी. सॉससोबत पण अगदी उत्तम लागतो. मी चाय पिताना सॉससोबत मला छान आवडतो, चाय पिताना मी सॉससोबत खाते, पण बाकी वेळेला मी लोणच्यासोबत खाते किंवा दहीसोबत. दही तर मला दहीसोबत तर अजून जास्त आवडतं, कारण दही आणि पराठ्यामध्ये अजून जास्त पोट भरलं जातं. Then बघा मी असं छानसं असं तो परा हे लाटून घेत होती मेथी पराठा पातळ वगैरे. तर मी आत्ता आत्ता म्हणजे मला हे बाकीचं बनवता येतं सगळं हे, पण जरा मी लाटणे वगैरे ह्याच्यामध्ये चपातीसुद्धा मला अजून एवढी परफेक्ट जमत नाही, पण मी अशी ट्राय करते की तुम्ही जेवढं ट्राय कराल किंवा जेवढं तुम्ही करत राहाल तेवढ्या गोष्टी तुम्हाला जमत जातात. तर हळूहळू प्रोग्रेस होत होत आता बघा मी मोठे मोठे पराठे लाटलेत, तशा मोठ्या मोठ्या चपात्या पण बनवते. तर याला असं छानसं तव्यात टाकून घेतलं.
आणि तव्यात पण मी तूप तूपच लावलेलं, कारण तुपात अजून जास्त टेस्ट वाढते. सो तर तुम्हाला हवं तुम ऑप्शनल आहे, तुम्हाला तेलात हे करायचं असेल तर तेल लावू शकता, बटर हवं असेल तर बटर करू शकता किंवा तूप करू शकता, ज जशी ज्याची इच्छा. <laughs> तर मी काय तूप लावून घेतलेलं, ब्रशनेच लावलं, त्यामुळं जास्त काय असं एकदम गच्च भरून लावलं नाही आहे, हलकासं अशी टेस्ट यावी म्हणून ऑलरेडी आपण पिठात ॲड केलेलं आहे. Then बघा मग ह्याच्यावरती मी परत हे लावून घेतलं. आता सगळे म्हणत असतील काय पराठा फुलला पण नाही, तर मला वाटते जेव्हा आपण बेसन जास्त ॲड करतो तेव्हा पराठा फुलत एवढा फुलत नाही, जेव्हा कारण चपातीमध्ये तुम्ही दुसरा पराठा कोणता पण बनवता तो पटकन फुलतो, पण जास्त बेसन मी टाकल्यामुळे माझा असा अंदाज आहे, माहिती नाही, पण जाऊ दे, सगळं फु फुगलेला खाल्ला काय आणि प्लेन खाल्ला काय आणि कसा खाल्ला तर सगळं पोटातच जायचं आहे, बरोबर, टेस्ट मॅटर करते. <laughs> सो काय नाही, मग झाला आमचा हा बघा छानसा असा पराठा मस्त भाजून रेडी झालेला आहे तव्यामध्ये. तर मग म्हटलं आता आपण छानसा असा घेऊ प्लेटमध्ये. आणि माहिती आहे ना, जेव्हा तुम्ही व्हिडिओ बनवत नसता तेव्हा तुमचा पर पराठा एकदम परफेक्ट बनतो आणि जेव्हा व्हिडिओ बनवतो तेव्हा असं काहीतरी होतं.
तर फायनली आता मेथी पराठा रेडी झालेला आहे.
तर काय नाही, मग झालं. मी हेच तुम्हाला सांगत होते की छानसा असा पराठा रेडी झालेला आहे.
सो हे बघा, मी छानसं असं वाढून घेतलेलं हलकंसं लोणचं आणि मेथी पराठा.
मी साईडला लोणचं घेतलेलं आहे आणि एकच पराठा खाणार होती.
तर आता पटकन खाऊन घेते. तर मी जास्त रात्रीचं खात नाही आहे because थोडंसं diet conscious झाली आहे.
डिनर मी थोडा हलकाच करते आजकाल. so चला guys, thank you so much for watching my vlog. Bye.